युवा व क्रीडा सेवा संचालनालय पुणे मार्फत आयोजित करण्यात आलेल्या पुणे बालेवाडी येथे दिनांक 4 ते 7 नोव्हेंबर 2024 या कालावधीत शालेय राज्यस्तरीय जलतरण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. सदर स्पर्धेमध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमचा रिशी भगत याने 200 मीटर व 400 मीटर फ्री स्टाईलमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त करून रौप्य पदक प्राप्त केले आहे. सदर दोन्ही प्रकारांमध्ये त्याची शालेय राष्ट्रीय जलतरण स्पर्धेसाठी राजकोट येथे दिनांक 23 ते 30 नोव्हेंबर 2024 या कालावधीत निवड झाली आहे. रिशी भगत हा दररोज 4 ते 5 तास सातत्याने सराव करतो, त्यामुळेच हे यश संपादन करू शकला. त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच त्याची बहीण रुची भगत हिने 200 मीटर बटरफ्लाय या प्रकारात तृतीय क्रमांक प्राप्त करत कांस्य पदक पटकावले आहे. या दोघांना संस्थेचे संस्थापक माननीय प्रवीणजी लुंकड, सचिव NG Kamat, director सौ संगीता पागनीस, उपप्राचार्य श्री प्रशांत चव्हाण व स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी, क्रीडा शिक्षक सुशांत सूर्यवंशी यांचे त्याला प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभत आहे.